आल्यापासून एकाची रडरड होती की मला आईस्क्रीम खायचंय, मला आईस्क्रीम खायचंय. म्हणून आज आलेलो आहोत इम्पिरियल कोल्ड्रिंक हाऊसला. त्याने कॉकटेल पण मागवलं, त्याने स्ट्रॉबेरी Overload पण मागवलंय.
स्ट्रॉबेरी ओव्हरलोड दे आणि आईस्क्रीम कॉकटेल.
लॅक्टोस इंटॉलरंट
चुलीत गेले लॅक्टोज इंटॉलरन्स आज चुलीत. मी इथे येऊन जर हे खाऊ शकत नसेल तर मेल्याला वारा मी.
हे काय काय बघा याच्यावरती. त्यांनी पहिले टाकली फळं, मग त्याने टाकलं ice cream, mango cream, jellies आणि मग त्याने टाकला मावा केक. हे जे तुम्ही बघताय हा हार्ट अटॅक आहे. फळं सोडली तर सगळे आयटम ते स्वतः बनवतात. आईस्क्रीम, ते मिल्कशेक जे बनवलंय मँगोवालं, हा केक, ही जेली, सगळं घरात बनतं घरात. हा जो चमचा याच्यात फळं, jelly, cake, Minute Maid, mango milkshake सगळं आहे.
आता जे सगळं लेअरिंग आहे ना, केकची गंमत आहे मला.
केकची गंमत आहे. याला नावाप्रमाणे म्हणतात स्ट्रॉबेरी ओव्हरफ्लो.
परत एकदा माझी परीक्षा, पिचवरती बॉल पडलेला आहे.
स्ट्रॉबेरी एवढी फ्रेश आहे ना,
हा, मग हे मला जास्त आवडलं.
फ्रुटी.
तो खरी स्ट्रॉबेरी आहे, उगीच हायब्रिड वाली खोटी गोड केलेली नाही आहे.
खरी स्ट्रॉबेरी फ्रोझन फ्रोझन पण नाही आहे.
ज्याची ओरिजिनल चव आहे तशी चव आहे.
आणि इंडिव्हिज्युअली रेटिंग देण्यापेक्षा आम्ही दोघांनी ठरवलं की आपण या इम्पिरियल कोल्ड्रिंकला द्यायचंय आणि प्राइस रेंज पण बघून कुठला थम्सअप देतो आपण?
या सगळ्या इम्पिरियल. येस येस आपण golden Thums Up, golden Thums Up देतोय.
golden Thums Up देतोय.